संत साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले त्या संत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय संजय महाराज देवकर, त्यांनी खास करून या कार्यक्रमासाठी मला पुन्हा एकदा निमंत्रण दिलं, ते विठ्ठल काकाजी, आमचे माजी खासदार सदाशिवराव लोखंडे, ॲडिशनल कलेक्टर सन्मान्य कोळेकरजी, निवृत्ती रामदास महाराज, महादेव महाराज शिवणीकर, चैतन्य महाराज, चकोर बाविस्कर महाराज, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय वारकरी संप्रदाय महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवणारे सर्वच आमचे मार्गदर्शक आणि मोठ्या संख्येने उपस्थित वारकरी बंधू आणि भगिनींनो, मराठी संत साहित्य संमेलनाला उपस्थित राहण्याची संधी मला तुम्ही दिली. मी असा एक भाग्यवान आहे की या संत साहित्य संमेलनापैकी 4 संत साहित्य संमेलनाला मी उपस्थित आहे आणि पुढच्या वर्षीपासून नाही बोललं तरी मी येणार आहे, कारण इथं आल्यानंतर आपल्या सगळ्यांचा सत्कार करण्याची संधी मला मिळाली. माझे हे परमभाग्य आहे की मराठी भाषेचा मंत्री आहे आणि ज्या महनीय व्यक्तीने ही मराठी भाषा महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवली, अशा सगळ्या मान्यवरांचा सत्कार माझ्या हस्ते झाला, हे माझं मी परमभाग्य समजतो. कारण सत्कार करत असताना अनेकांना असं वाटतं की जो सत्कार करणार आहे तो मोठा आहे, परंतु आज तुमचा सत्कार करून मला मोठेपण मिळालंय, यात मी मनापासून समाधानी आहे. मगाशी आल्यापासून मी सगळ्यांचे विचार ऐकले. काकाजींमुळे या सगळ्या मंडळींच्या जवळ जाण्याची संधी मला मिळते. शेवटी मराठी भाषेचा मंत्री म्हणून काम करत असताना या 3-4 महिन्यामध्ये मला जे काही जाणवलं ते माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्यासाठी आपल्या सगळ्यांच्या तर्फे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनाही मनापासून धन्यवाद देतो.
पण मराठी भाषा अभिजात आहे म्हणजे काय? मला असं वाटतं की संत ज्ञानेश्वरांचं साहित्य म्हणजेच मराठी अभिजात भाषा आहे. संत तुकाराम महाराजांचं साहित्य म्हणजेच मराठी अभिजात भाषा आहे. संत बहिणाबाईंचं साहित्य म्हणजेच मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे. आता या मराठी भाषेला अभिजात भाषाचा दर्जा द्यायला कदाचित उशीर झाला असेल, परंतु नरेंद्र मोदी साहेबांच्या ताकदीमुळं आणि नरेंद्र मोदी साहेबच देशाचे पंतप्रधान असल्यामुळं आपल्याला मराठी भाषेला मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. याच्याबद्दल आपण सगळ्यांनी मिळून त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. आणि मला आठवतं, विधानसभेची आचारसंहिता लागणार होती. विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब होते आणि केंद्र शासनाने विचारलं की शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला काय विकासाची कामं पाहिजेत. लोखंडे साहेब, तुमचं माझं भाग्य आहे की आपण अशा नेतृत्वाखाली काम करतो की त्यांनी कुठचंही बाकीचं विकासाचं काम न पाठवता माझ्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या ही मागणी माननीय पंतप्रधान मोदयांकडे केली. आणि आपल्याला माहिती आहे की दिंडीना मंजूर झालेले पैसे असतील, वारकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय असतील, हे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतले आणि तीच परंपरा विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तशीच्या तशी पुढे ठेवलेली आहे. आणि म्हणून मला सांगायचं आहे, आमचं सरकार देखील तुमच्या शिकवणीवरच चाललेलं आहे. संत महंतांची परंपरा, संत महंतांमध्ये असलेली नम्रता आणि नम्रतापूर्वक आपल्याकडे विद्वत्ता असताना देखील ती विद्वत्ता समोरच्यापर्यंत पोचली पाहिजे, ही असलेली तुमची भावना, हेच ब्रीद घेऊन आमचं सरकार आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. मला काकाजी तुम्हाला मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. खरं तर तुमचं कौतुक करणं एवढा मी काय वयानं मोठा नाही, परंतु तुमच्या घरामध्ये जो आघात झाला तो आघात पचवत असताना तिसऱ्या दिवशी काकाजींचा मला फोन आला की मला संत साहित्य करायचं आहे, शासनाची ताकद आपण मागं उभी केली पाहिजे, कारण शेवटी माझ्या दुःखापेक्षा मला वारकऱ्यांचं दुःख महत्वाचं आहे आणि त्यांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. हे जे काही सोसण्याची ताकद आहे ही देखील आम्ही राजकारणामध्ये शिकली पाहिजे आणि हे असंच जर आम्ही सोसलो तरच चांगल्या पद्धतीचे सीझन होऊ शकतो. ही भूमिका देखील तुमच्याकडनं आम्ही शिकून घेतली पाहिजे. काही लोकांना काकाजी असं असतं, पद गेलं की पचवता येत नाही, मंत्रीपद गेलं की पचवता येत नाही. काही लोक 2.5 वर्षापासून आम्ही किती वाईट आहोत, एकनाथ शिंदे साहेब किती वाईट आहेत, त्यांच्याबरोबर काम करणारे लोक किती वाईट आहेत, याचा प्रचार करण्याचा त्यांच्या पद्धतीनं प्रामाणिक प्रचार करतायत. पण मला असं वाटतं की परवा देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जो सगळ्या वारकऱ्यांनी पुरस्कार दिला त्याच्यातनं मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका ही खरी मराठी माणसाची होती, खरी तुमच्या मनातली होती आणि म्हणूनच शिंदे साहेबांना पुरस्कार तुमच्या सगळ्या सहकार्यांनी दिला. मध्ये मी आळंदीला गेलो होतो. आळंदीला देखील गेल्यानंतर अशा सगळ्या कार्यक्रमामध्ये मला सहभागी होता आलं. आज व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना मी अजून एक शासनामार्फत मराठी भाषा म्हणून आम्ही जो काही उपक्रम हातामध्ये घेतोय ते देखील या ठिकाणी मी जाहीर करणार आहे. आपण सगळ्या संतांची परंपरा वाचली, सगळ्या संतांचं साहित्य आपण वाचलं, पण या सगळ्या संतांचं साहित्य आधुनिक जगाला सामोरं जात असताना आधुनिकतेमध्येच असलं पाहिजे. म्हणून पहिला उपक्रम मी असा करतोय की तुकाराम यांची जी गाथा आहे, 4500 अभंग जे आहेत ते आम्ही ई बुक मध्ये आणण्याचा निर्णय मराठी भाषेच्या माध्यमातून घेतलेला आहे. तुम्हाला भविष्यामध्ये हे 4500 अभंग ई बुक मध्ये आता तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत आणि नामवंत गायकांच्या तोंडून आम्ही हे अभंग गाऊन घेणार आहोत. मी ज्यावेळी या सगळ्यांशी चर्चा केली, महाराष्ट्राची संस्कृती काय, मराठी माणसाची संस्कृती काय, महाराष्ट्रातल्या अनेक मराठी गायकांबरोबर जेव्हा मी चर्चा केली, मला इथे सांगताना आनंद होतोय, चैतन्य महाराज त्या गायकांनी सांगितलं आम्हाला 1 रुपया नाही दिला तरी चालेल, परंतु तुकारामांची गाथा ही महाराष्ट्राच्या नाही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली पाहिजे, त्यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहोत. शेवटी मराठी भाषेचा मंत्री म्हणजे काय, जे साहित्य तुम्ही ठेवलेलं आहे, जे साहित्य तुम्ही वाढवताय त्याच्या मागे राजाश्रय उभं करणं म्हणजेच मराठी भाषेचा विभाग आहे, मराठी भाषेचं खातं आहे. त्याच्यामध्ये वेगळेपण असं काय नाही. मी ज्यावेळी सदानंदजी मोरेंना भेटतो, मी ज्यावेळी लक्ष्मीकांत देशमुखांना भेटतो, ते माझ्यासोबत या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम करतायत, त्यांच्याकडनं देखील मी हेच शिकतो. आणि म्हणून मला असं वाटतं या आपल्या सगळ्या वारकऱ्यांकडनं आम्ही काय शिकलं पाहिजे, किती जरी तुम्ही मोठे झाला तरी तुमचे पाय जमिनीवरच असले पाहिजे आणि जमिनीवर पाय ठेवूनच राजकारणामध्ये तुम्ही कितीही मोठे झालात तरी चाललं पाहिजे. ही खऱ्या अर्थानं वारकऱ्यांनी दिलेली शिकवण आम्ही राजकारणामध्ये जोपासली पाहिजे. मी अनेक अशा कार्यक्रमांना उपस्थित राहिलोय. कोविडच्या कालावधीमध्ये तर काका मला समुद्रावर घेऊन गेले होते. समुद्रावर तिथं भीती होती कोविड होईल का, पण तुमच्या कार्यक्रमामध्ये जेवढी ताकद होती की वारकऱ्यांनी कोविड देखील पळवून लावलेला होता. त्याच पद्धतीनं दिंडी झाली, त्याच पद्धतीनं कीर्तनं झाली, त्याच पद्धतीनं प्रवचनं झाली, कोविड कोणालाही शिवू शकला नाही. अमिताभ बच्चननी देखील पसायदान गायलं, परंतु तिथे उपस्थित असलेल्या एकालाही कोविडची लागण झाली नाही. हे खरा अध्यात्म आहे आणि ही खरी वारकऱ्यांची ताकद आहे. आणि म्हणून मला काकाजी असं आपल्याला सांगायचं, आपल्याला एक विनंती करायची आहे. आणि मगाशी कोणतरी बोलताना म्हणाल, काकाजींना कुठचंही सरकार चालतं.
त्यांचा संपर्क, त्यांचा आवाका, त्यांचा डायलॉग हा कुठच्याही सरकारबरोबर असतो. त्याच्यामुळे वारकऱ्यांना चिंता करण्याची आवश्यकता नाही. पण काकाजी, हे देखील तुम्ही वारकऱ्यांना सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार असं आहे की जे वारकऱ्यांच्या मागं ठामपणानं उभं आहे. मागच्या कोणाचं मला काही माहित नाही, त्यांच्यावर न बोललेलं बरं. परंतु वारकऱ्यांसाठी शेवटी वारकरी हा संस्कार आहे, वारकरी हा महाराष्ट्राचा संस्कार आहे. ज्यावेळी आपण वारकऱ्याच्या माऊली म्हणून पाया पडतो त्यावेळी विठ्ठलाला नमस्कार केल्याचं भाग्य मिळतं. त्याच्यामुळे हे संस्कार जोपासणारे आमचे सगळे महायुतीतले कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना मला सांगायचं आहे की हा कार्यक्रम आता जिल्ह्यात नाही, हा कार्यक्रम गावागावामध्ये होणं गरजेचं आहे. आपली संस्कृती काय? मगाशी मला महाराज सांगत होते की इंग्रजीचं होणारं आक्रमण, इंग्रजीचं होणारं आक्रमण जर परतवायचं असेल तर वारकऱ्यांची परंपरा गावापर्यंत गेली पाहिजे, वारकऱ्यांची कीर्तनं गावांपर्यंत गेली पाहिजेत. मला असं वाटतं की ठीक आहे, इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे, ती शिकली पाहिजे, ती बोलली पाहिजे, परंतु जगामध्ये सगळ्यात भारी जर भाषा कुठची असेल तर ती तुमची आणि माझी मराठी भाषा आहे, जी ज्ञानेश्वरांची भाषा होती, जी छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा होती. आणि म्हणून यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम करणं गरजेचं आहे. आपण सगळे ज्यावेळी एकत्र येऊन मराठीसाठी काम करू, आपण सगळे ज्यावेळी एकत्र येऊन मराठीला आहे त्याच्यापेक्षा मोठं करण्याचा प्रयत्न करू, पर्यायानं आपलं मराठी साहित्य देखील फार मोठं होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी काम करतो. राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर अनेक वेळा मला परदेशामध्ये जाण्याची संधी मिळाली, अनेक उद्योजकांशी बोलण्याची संधी मिळाली, अनेक तिथल्या एमडींशी बोलण्याची संधी मिळाली. परंतु परदेशामध्ये गेल्यानंतर देखील मला मराठी भाषा येते याचा मला कधीही कमीपणा वाटला नाही. मी जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत शिकलोय याचा मला कधीही कमीपणा वाटला नाही. मराठी बोलत बोलतच या महाराष्ट्रामध्ये 15,70,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मराठीचा मान सन्मान हा फक्त वारकऱ्यांनी नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं जपला पाहिजे. आज आपण या व्यासपीठावरनं काही समाजकंटकांना देखील संदेश देणं आवश्यक आहे. जे मराठीवर अन्याय करतात, जे मराठी माणसावर अन्याय करतात, त्यांची गय आता महाराष्ट्रामध्ये केली जाणार नाही. आमच्यावर संतांचा संस्कार आहे, सगळ्या भाषांचा आम्ही सन्मान करतो, सगळ्या जाती धर्मांचा आम्ही सन्मान करतो. याचा अर्थ मराठीचा अपमान जर कोण करणार असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही, असा देखील ठराव काकाजी आपण या संमेलनामध्ये घेतला पाहिजे. कारण तुम्हीच हे काम महाराष्ट्राच्या स्तरावर आणि जगाच्या स्तरावर पुढे नेऊ शकता. आज अजून एक अद्भुतपूर्व सोहळा मला बघायला मिळाला.
कर्नाटकच्या महाराजांचा आम्ही सत्कार केला, गोव्याच्या महाराजांचा सत्कार आम्ही केला, गुजरातच्या महाराजांचा आम्ही सत्कार केला. याचा अर्थ असं समजायला हरकत नाही की माझी संतवाणी, माझं संत साहित्य आणि माझी मराठी आता देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये रुजवायला व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांनी सुरुवात केलेली आहे. ही आजच केली नाही, दोन दोन तीन तीन पिढ्या पूर्वीपासून सुरुवात केलेली आहे. परंतु या संयोजकांना मी धन्यवाद देईन की महाराष्ट्राच्या जनतेला देखील कळलं की महाराष्ट्रामध्ये जसं मराठी संत साहित्य आहे, ज्ञानेश्वरांचा वारसा आहे, एकनाथांचा वारसा आहे, रामदासांचा वारसा आहे, बहिणाबाईंचा वारसा आहे, तसा माझ्या गुजरातमध्ये देखील त्यांचा वारसा आहे, तसा कर्नाटकमध्ये देखील वारसा आहे, गोव्यामधील वारसा आहे, तामिळनाडूमध्ये देखील वारसा आहे. आणि त्याच्यापेक्षा मला अभिमान एवढ्यासाठीच वाटला, या व्यासपीठावर बारिस्कर साहेब देखील उपस्थित आहेत. माणूस किती पदानं मोठा झाला तरी आपली संत प्रेम, संत परंपरा, संत साहित्य विसरत नाही. हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे आणि ते तुम्ही नाही, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी शिकलं पाहिजे. आज निवडणुकांच्या वेळी मराठी भाषेवर राजकारण होतं, मराठी साहित्यावर राजकारण होतं, परंतु खऱ्या अर्थानं जर मराठीला पुढे न्यायचं असेल, मराठी साहित्य पुढे न्यायचं असेल तर आपण मराठीवर अन्याय होऊ नये हे सांगताना देखील हिंदीमध्ये सांगतो. ते आपण आधी ठरवलं पाहिजे की मराठीवर जर अन्याय करायचा नसेल तर आपण मराठीतनंच बोललं पाहिजे, मराठीचं साहित्य मोठं केलं पाहिजे, मराठीच्या साहित्यिकांना मोठं केलं पाहिजे आणि मराठीच्या साहित्यिकांच्या मागं राजाश्रय उभा करण्याचा निर्णय देखील आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. काकाजी मला असं विचारतायत की इंग्रजी माध्यमाचं फॅड जे लोकांच्या डोक्यात आहे त्याच्यासाठी काय करायचं? त्याचं उत्तर मगाशी मी दिलं, संत साहित्य गावागावापर्यंत पोहोचवायचं. संत साहित्य ज्यावेळी गावागावापर्यंत पोहोचेल तर माझीच मराठी जगामध्ये भारी आहे ही प्रवृत्ती प्रत्येक मुलामध्ये निर्माण होईल आणि त्याच्यासाठी आपण तिकडे पोहोचलं पाहिजे. काकाजी, हे सांगणं फार सोपं आहे, मला देखील माहिती आहे. आज राज्याचा मंत्री म्हणून काम करत असताना मी देखील अनेक इंग्रजी पत्रांवर सह्या करतो हे देखील मला माहिती आहे, परंतु कुणीतरी याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि पुढाकार घेणारी जी व्यवस्था आहे ती तुमच्याशिवाय दुसरी कुठची असू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. ज्यावेळी राष्ट्रपुरुषांवर, संतांवर टीका होतात त्यावेळी देखील मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एक विचार म्हणून बाहेर पडलं पाहिजे. आपण सगळ्यांनी हा विचार दिला पाहिजे की ज्या संतांनी हा महाराष्ट्र घडवला, ज्या राष्ट्रपुरुषांनी हा देश आणि महाराष्ट्र घडवला, त्या राष्ट्रपुरुषांवर टीका करणारा अवलाद जर निर्माण होत असतील तर त्यांना देखील आम्ही चोख भाषेमध्ये उत्तर देऊ शकतो. ही सांगणारी कीर्तनं देखील गावागावामध्ये निर्माण होणं गरजेचे आहे. मी एका विद्यापीठामध्ये गेलो होतो, त्या विद्यापीठाला एका राष्ट्रपुरुषाचं नाव दिलं होतं. कार्यक्रम सुरू झाला. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर काकाजी मला पण कुठं कुठं थोडी थोडी खुमखुमी येते, म्हणून मी त्या कार्यक्रमात विचारलं की ज्या राष्ट्रपुरुषांचं या विद्यापीठाला नाव दिलेलं आहे, मी जाग्यावर जाऊन बसतो, कुणीतरी दोघांनी येऊन त्यांच्याबद्दल इथं बोला. दुर्दैव सांगतो, हे आपण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याच दिवशी मी निर्णय घेतला की ज्या विद्यापीठांना, ज्या कॉलेजना राष्ट्रपुरुषांची नावं दिली गेलेली आहेत, कॉलेजचा पहिला दिवस सुरू होत असताना त्या राष्ट्रपुरुषाबद्दलची पूर्ण माहिती माझ्या नवीन विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे. हा निर्णय माझ्या विभागामार्फत करण्याचा निर्णय आम्ही घेतला. आज परदेशामध्ये देखील मराठी आहे. मी अनेकांना सांगतो, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठी भाषेचं खातं माझ्याकडे दिलं. काही खाती ही राज्यापुरती मर्यादित असतात. माझं हे एक खातं जर सोडलं तर बाकी कुठचं पण खातं सांगा, ते राज्यापुरतं मर्यादित आहे. माझं मराठी भाषेचं एक खातं हे आंतरराष्ट्रीय खातं आहे. माझ्या खात्यामार्फत निर्माण होणारी 17 बृहन मराठी मंडळं ही परदेशामध्ये आहेत, तिथं देखील मराठी वाढवण्याचं काम आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होत आहे. आणि काकाजी अजून एक सांगतो, या 17 देशांची संख्या या एक वर्षामध्ये आम्ही 50 करणार आहोत. आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस जगाच्या पातळीवर जो मराठी वाढवतोय त्यांना देखील एकत्र करण्याचा निर्णय माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं मराठी भाषेचा मंत्री म्हणून केलेला आहे. तिथं देखील आपल्याला संत साहित्य पोचवायचं आहे, तिथं देखील आपल्याला असे कार्यक्रम करायचे आहेत. काकाजी असा एखादा कार्यक्रम ठरवा जो आपण परदेशामध्ये करू. माझ्यापेक्षा किती सगळे पुढे आहेत तुमच्या लक्षात आलं असेल. मी फक्त परदेशामध्ये घेऊया म्हटलं, ते म्हणले डायरेक्ट अमेरिकेतच करूया. ते कुठं करायचं काय करायचं आपण ठरवू, परंतु आमचं संत साहित्य हे जगाच्या पाठीवर सगळ्यात महान आहे हे दाखवण्याची संधी आपण सगळ्यांना मिळून उपलब्ध करून दिली पाहिजे. आपण संमेलन परदेशात करायचं की परराज्यामध्ये करायचं हा निर्णय घेऊ, त्याच्यासाठी शासन देखील तुमच्या सोबत राहील. परंतु एक निश्चय आज आपण करणं गरजेचं आहे की या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ संत साहित्य जर कुठचं असेल, भाषा कुठची चांगली असेल तर ती माझी मराठी भाषा आहे. आणि यासाठी आजपासून आपण सगळ्यांनी कामाला लागूया, एवढीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. ज्यांना आज आपण चार चाकी गाडी दिली त्यांनी हा फेटा मला दुसऱ्यांदा बांधलाय, विचारा त्यांना, तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा.
म्हणजे मी किती तुमच्यामध्ये समरस झालेलो आहे हे बघा. मला याच्यातलं काय म्हणता येत नसेल, पण तुम्ही जे करताय त्याला ताकद देण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जर केलं तर मला असं वाटतं ते म्हणण्यापेक्षा देखील मोठं काम आहे आणि ते काम करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं होतोय. मगाशी महाराजांनी सांगितलं, मग संत नामदेवांच्या वंशजांकडनं 3 वेळा मी फेटा बांधून घेतला, याचा अर्थ साक्षात नामदेव महाराजांनीच मला फेटा बांधल्यासारखा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या मांदियाळीत ज्यावेळी मी बसतो त्यावेळी मला असं वाटतं की दुसरं पद कुठचं मोठं आपल्याला आवश्यक आहे असं माझं काही म्हणणं नाही. मगाशी महाराज बोलले की शक्ती आणि भक्ती एकत्र आलेली आहे. शक्ती म्हणून शासन नक्की आहे, पण मी इथे येताना शक्ती म्हणून आलो नाही, तर तुमच्यावरच्या भक्तीमुळेच इथं आलेलो आहे, हे मी नम्रपणाने या ठिकाणी सांगतो. आणि तुमच्या बरोबर बसणं हे भाग्य किती लोकप्रतिनिधींना मिळालंय, किती मंत्र्यांना मिळालंय 4-4 वेळा, हे मला माहिती नाही. त्याच्यामुळे मी मला भाग्यवान समजतो. पुन्हा एकदा मला तुम्ही या कार्यक्रमाला बोलवलं, माझा आदर सत्कार केलात, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. आणि काकाजींना देखील धन्यवाद देतो की त्यांच्या घरी संकट आलेलं असताना देखील, त्यांच्यावर वैयक्तिक संकट आलेलं असताना देखील, माझं कुटुंब हे फक्त माझ्या मुलाबाळांपुरतं मर्यादित नाही, सगळे वारकरी हे माझ्या कुटुंबातले आहेत, ते संमेलन झालंच पाहिजे ही भूमिका काकाजींनी घेतली आणि शिर्डीसारख्या पवित्र ठिकाणी आज या संमेलनाचं आयोजन केलंय, त्याबद्दल काकाजींना देखील धन्यवाद देतो. आणि काकाजी, तुम्हाला मागच्या वर्षी जे सांगितलं, मी पण कधी कधी तुमची परीक्षा घेतो, लक्षात घ्या. तुम्हाला चिडवण्यासाठी मी पण काय काय करतो, पण तुम्हाला आज देखील शब्द देतो आणि साईबाबांच्या नगरीमध्ये येऊन देतो की तुम्हाला 15 लाख रुपये जे MIDC न जाहीर केलेले आहेत ते तहयात चालू राहतील, ही जबाबदारी माझी आहे. पण मला तहयात, ऐका पुढं, पुढचं ऐका, नंतर टाळ्या मारा. जे MIDC कडनं 15 लाख रुपये तुम्हाला द्यायचे मी ठरवलेले आहेत हे कायमस्वरूपी चालू राहतील, पण उदय सामंतच उद्योगमंत्री कायम राहिला पाहिजे ह्याची तजवीज देखील तुम्ही केली पाहिजे. त्याच्यामुळे विनोदाचा भाग सोडू, पण ज्या खात्याचा मी मंत्री आहे तिथनं मला मदत तुम्हाला करता येते, हा देखील माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुमच्या सानिध्यात काही वेळ काढण्याची संधी आपण सगळ्यांनी मिळून मला दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि तुम्हाला मराठीसाठी असलेलं अपेक्षित काम माझ्याकडनं नक्की केलं जाईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदी मनापासून धन्यवाद या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करत आहोत.